दिनांक 9 फेब्रुवारी रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी तळेगाव या ठिकाणी स्मशानभूमी संबंधी कामकाजाकरता 9,96,538 रुपयांचे कामकाज मिळाले होते. त्यापैकी शासकीय फी कापून रुपये 7,47,700 रुपये तक्रारदार यांच्या मुलास मिळाले होते. उर्वरित बिलाचे अनुदान मंजुरी प्रस्ताव सादर करून सदरची रक्कम अदा करण्याकरता लोकसेवक ज्ञानेश्वर सीताराम शिंपी, वय वर्ष 42, राहणार तळेगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यांनी दिनांक 9/2/2024 रोजी तक्रारदार यांच्याकडे 25,000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली असता त्यांना एसीबीने रंगेहात पकडले असून त्याबाबत त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. या चौकशीत अजून मोठे घबाड सापडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदरची कारवाई शर्मिष्ठा घारगे वावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी परशुराम कांबळे, पोलीस हवालदार प्रफुल्ल माळी, पोलीस नाईक विलास निकम यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. दरम्यान या घटनेने त्र्यंबकेश्वर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, त्र्यंबकेश्वर.